तर मित्रांनो, Baliraja agro industries या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहेत मित्रांनो. मित्रांनो, आज आपण घेऊन आलो आहेत आपल्यासाठी नवीन व्हिडिओ. नवीन व्हिडिओमध्ये काय नवीन पॉवर विडरविषयी माहिती, जे की आपल्या शेतकरी मित्रांना एकदम स्वस्त आणि मस्त रेटमध्ये आपल्या शेतामध्ये वखरपाळी, डुबे वगैरे चालवण्यासाठी कामात येणार आहे मित्रांनो. मित्रांनो, तर आज आपण हा बघतोय ई ॲग्रोचा सेंटर रोटा मशीन 9 HPमध्ये डिझेल. डिझेल हे मशीन मित्रांनो, सेल्फ प्लस दोरी दोन्ही पण अवेलेबल आहेत. त्याच्यानंतर आपल्याकडं RTF model आहे ई ॲग्रोमध्ये, जे की आद्रकीमध्ये भर वगैरे लावण्याचं काम करतं मित्रांनो. मित्रांनो, या मशीन अद्रक, ऊस वगैरे तुम्ही यूज करू शकता. त्यानंतर बघू शकता सराचीचा हा मॉडेल आहे मित्रांनो. बघू शकता 8D6 हा सेंटर रोटा मशीन आहे मित्रांनो. याला आपण डिझेल मशीन 9 HPमध्ये डिझेलमध्ये बॅटरी प्लस दोरीचा मॉडेल आहे मित्रांनो हा. आणि मित्रांनो, आपली ही जी Baliraja agro industries ही जी शाखा आहे, जालना छत्रपती संभाजीनगर रोड, जालना छत्रपती संभाजीनगर रोडवरती सोमठाणा फाटा येथे आहे मित्रांनो. आपली रेणुका माता मंदिराची जी कमान आहे, त्या कमानाच्या एक्झिट समोर आपण बघू शकता हॉटेल श्री मातोश्री रसवंतीच्या समोरासमोर आपली हा शॉप आहे मित्रांनो. मित्रांनो, तर त्याच्यानंतर आपल्याकडं हा आहे सराचीचा बॅक रोटा मशीन आहे मित्रांनो. सराची बॅक रोटामध्ये हा मॉडेल 11 HPमध्ये येतो आणि हा डिझेल मॉडेल आहे. या मॉडेलमध्ये अशी खासियत आहे मित्रांनो, जे की आपण नाईटसाठी इथं ह्या मॉडेलला बॅटरीसुद्धा आहे. त्यानंतर ह्या मॉडेलमध्ये हा सिंगल ब्रेक सिस्टमसुद्धा आहे, जे की आपण ब्रेकनुसार मशीन कंट्रोल करू शकतो आणि चालवू शकतो आद्रकीमध्ये, ऊसामध्ये. मॉडेल बघू शकता मित्रांनो, कशा प्रकारे आहे, मजबूतीमध्ये वगैरे एकदम व्यवस्थित आहे. त्यानंतर बघतोय मित्रांनो, आपल्याकडे पेट्रोल मशीन 7 HP एकदम स्वस्त आणि मस्त रेटमध्ये. हा आहे सराचीचा मॉडेल आहे मित्रांनो. हा पेट्रोलमध्ये 7 HP एकदम स्वस्त रेटमध्ये आहे. आणि हा आहे रोटरी होन NB 16G, हा पण पेट्रोल मॉडेल आहे मित्रांनो. हा मॉडेल भेटतोय मित्रांनो आपल्याकडे फक्त आणि फक्त 35,000 रुपये. हा मॉडेल फक्त आणि फक्त 35,000 रुपयाला आपण हा मॉडेल देतोय मित्रांनो. मित्रांनो, तर या मॉडेलमध्ये आपल्याला सर्व अटॅचमेंट वगैरे मिळणार आहेत आणि तसेच आपल्याकडं भरपूर प्रकारचे चाप कटरसुद्धा आहेत. आपला जो ब्रँड चाप कटर आहे इंद्रा चाप कटर मित्रांनो, आपण बघू शकता इंद्रा चाप कटर पण आपल्याकडे भरपूर प्रमाणात असे उपलब्ध.